Amravati शहरामध्ये चारचाकी वाहनामध्ये गांजा येत असल्याची गुप्त माहिती मिळाल्याने गुन्हे शाखा पोलिसांनी पहाटे धाड टाकली होती. यामध्ये नागपुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीमध्ये इक्बाल कॉलनीमध्ये दोन चारचाकी वाहन ज्याचा क्रमांक एम एच तीन एक सी आर चार चार नऊ चार आणि एम एच तीन शून्य एफ एक नऊ सहा आठ या वाहनामध्ये विक्रीकरिता आणलेला गांजा ताब्यात घेण्यात आला. यामध्ये तीनशे सहासष्ट किलो शंभर ग्रॅम गांजा ज्याची अंदाजे किंमत छत्तीस लक्ष एकसष्ट हजार आणि दोन चारचाकी वाहन अंदाजे किंमत दहा लक्ष असा एकूण छेचाळीस लक्ष एकसष्ट हजार रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. जप्त केलेला माल चारचाकी वाहने नागपुरी गेट पोलिसांच्या चौकशीसाठी ताब्यात देण्यात आलेली आहेत. ही कार्यवाही amravati च्या पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या आदेशान्वये शहर गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक कैलास पुंडकर यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस उपनिरीक्षक नरेश मुंढे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय वानखडे, पोलीस कर्मचारी राजू आप्पा, फिरोज खान, अजय मिश्रा, सतीश देशमुख, निलेश पाटील, सुधीर गुळधे यांनी केली आहे. फरार आरोपीचा शोध पोलीस घेत असून हा गांजा कुठून आला, त्या गांजाचा मूळ मालक कोण आहे याचा तपास पोलीस करीत आहेत. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.